जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four. कल्याण पूर्वेच्या समस्यांच्या बाबतीत महेश गायकवाड आणि नितीन निकम धडकले आयुक्तांच्या कॅबिनवर, घेतली केडीएमसी आयुक्तांची भेट. कल्याण पूर्व शक्तिधाम आरक्षित जागेवर सुसज्ज हॉस्पिटल व्हावं अशी मागणी अनेक वर्षांपासून समोर आली आहे. महिला प्रसूतीगृह त्यासोबत लहान मुलांच्या उपचारासाठी कल्याणपूर्वमध्ये शासकीय रुग्णालय नाही. अनेक महिने माजी नगरसेवक शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड आणि माजी नगरसेवक नितीन निकम याबद्दल पाठपुरावा करतात. त्यासोबतच कल्याण पूर्वमध्ये अतिवृष्टीनं दुर- रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. चक्की नाका ते श्री मलंगगड रस्ता देखील खड्डेमय झाला आहे. तत्कालीन त्याची दुरुस्ती करण्यासाठी आज महेश गायकवाड आणि नितीन निकम यांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन विनंती केली. सकारात्मक पावलं महापालिकेकडून लवकरच उचलली जातील, रस्ते ठीक करण्यात येतील असं आश्वासन आयुक्त इंदुराणी जाखड यांनी दिलंय.
कल्याण पूर्व गणेशवाडी येथे शक्तिधाम येथे जे सांस्कृतिक भवनाचं आरक्षण आहे तेथे आपण लवकरच एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत, ज्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले जाणार आहेत. परंतु तो जो आरक्षणाचा जो हस्तांतर याचा प्रक्रिया आहे बदल करण्याची, तिथे आपण हॉस्पिटलचं हॉस्पिटल सुरू करतोय. तर अजूनपर्यंत नगररचना विभागाकडे ती फाईल पडली, लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत. म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली. तिथं आपण साधारण पंधरा ऑगस्ट रोजी तीस बेडचं एक प्रसूतीगृह सुरू करतोय. तसंच गणेशवाडी प्रभागाचं जे गीता हरकिशनदास रुग्णालय जिथं ओपीडी चालते, कोळशेवाडी नागरिक सुविधा केंद्र चालतं, तर आयुक्तांकडे आम्ही आता महेश दादा आम्ही तोच प्रस्ताव दिला की जर आपण इथलं नागरिक सुविधा केंद्र हे जर समजा शक्तिधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर हे घेतलं व गीता हरकिशनदास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं, कारण कल्याण पूर्वेत लहान मुलांचं एक एकही हॉस्पिटल नाही आहे, तर त्याचा निश्चितच लोकांना लाभ होईल. या संदर्भात आयुक्तांशी आमची चर्चा झाली. खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करता येईल व तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेत. दोन चार दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवर येऊन या सर्व गोष्टींची पाहणी करणार आहोत.
गंभीर असा विषय नितीनदादांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हॉस्पिटल दवाखान्याच्या बाबतीत पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे आणि पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य आयुक्तांना आम्ही सांगितलेले. अनेक ठिकाणी घन कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीत कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डेमय रस्ते झालेले, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेले आहे. आज कल्याण पूर्व भागामध्ये चक्की नाका ते नेवाळी त्या ठिकाणी सुद्धा अतिशय रस्त्याची अवस्था खराब झाली. हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देशात दिल्यानंतर आयुक्तांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
होता अधिकाऱ्यांकडून वारंवार खड्डे बुजवण्याबाबत सांगितलं जातं, मात्र प्रत्यक्षात जर बघितलं तर पुन्हा परिस्थिती जैसे तेच होते.
काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देशन आणून दिलेले. त्याचप्रमाणे आपण गोल्ड मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामध्ये तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल, अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलेलं आहे.
Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.